श्री swamisamartha, जय जय swamisamartha. जेवण झाल्यावर ताटात हात धुणे अशुभ का मानले जाते, त्यामागे काय आहे शास्त्र, आज आपण जाणून घेऊया. अन्न देणाऱ्या परमेश्वराचे, अन्न पिकवणाऱ्या बळीराजाचे आणि अन्न रांधून वाढणाऱ्या अन्नपूर्णेचे आभार मानायला कधीही तुम्ही विसरू नका. मित्रांनो, आपल्यापैकी बरेच जण हे जेवल्यानंतर ताटामध्ये हात धुतात, तर काही जण हे ताटामध्ये हात धुत नाहीत. तर आपल्या शास्त्रामध्ये हात धुणे हे अशुभ मानले गेले आहे. तर हे अशुभ का मानले गेले आहे याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. आपल्याकडे सोळा संस्कारामध्ये एक संस्कार आहे अन्नग्रहण. हा संस्कार पाच महिन्याच्या शिशुवर केला जातो. तिथपासून पुढे आयुष्यभर त्या संस्काराचे पालन आपण करत असतो. जेवणाच्या सय सवयी, नियम आणि शिस्त यांचा थेट संबंध आपल्या आरोग्याशी असतो. म्हणून चुकीच्या सवयी निर्द निदर्शनास आल्यावर त्या लगेच काढून टाकल्या पाहिजे. असे की जेवण झाल्यावर ताट हा ताटात हात धुणे. बऱ्याच घरात जेवण झाल्यावर ताटात हात धुण्याची सवय असते. ही सवय अत्यंत चुकीची आहे आणि त्याला कोणताही शास्त्राधार नाही. उलट असे केल्यास फारच ओंगाळवाणे दिसते. एक वेळ जेवण झाल्यावर स्वतःचे ताट उचलून ते धुवून टाकले या शिस्त दिसून येते, परंतु ताटात हात धुणे हे शास्त्राला धरून नाही. शास्त्रानुसार अशा चुकीच्या सवयीमुळे दारिद्र्य हे येऊ शकतं. अन्नातून आपल्या शरीराला ऊर्जा निर्माण होते. त्या अर्थी अन्न हे शक्तीचं रूप आहे. म्हणूनच अन्न देणाऱ्या शक्तीला आपण अन्नपूर्णा असे म्हणतो. आणि सकस भोजनाचे प्राप्त झालेल्या शक्तीचा सुयोग्य वापर करून माता लक्ष्मीलाही प्रसन्न करतो. परंतु रिकाम्या ताटात खरकट्या हाताचे पाणी टाकणे हा अन्नपूर्णेचा अपमान आहे. त्यामुळे अन्नपूर्णेची अवकृपा होतून माता लक्ष्मीचाही रोष आपल्यावर ओढवून घेत असतो. यासाठी ताटात पाणी टाकणे योग्य नाही. तर मूळ शास्त्र काय सांगतं, तर जेवण हा एक यज्ञ आहे आणि अन्न ही त्यात टाकलेली आहुती आहे. अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण न होय जाणीजे यज्ञ कर्म, असे आपण जेवणापूर्वी श्लोकात म्हटले आहे. तर अर्थ त्याचा अर्थ काय, तर पोट भरावे म्हणून आपण जेवत नाही, तर शरीराला ऊर्जा प्राप्त व्हावी म्हणून आपण जेवतो. आपल्या पोटात जो काही अग्नी आहे त्याच अग्नीची आहुती टाकल्यानंतर जेवण पूर्ण झाल्यावर हा अग्नी शांत करण्यासाठी पळीभर पाणी हातात घेऊन आचमन करायचे असते आणि यज्ञाची पूर्तता झाली अशी त्यामागची भावना असते. तळ हातावर घेतलेले पाणी ईश्वराचे स्मरण प्र करून प्राशन करावे. त्यामुळे त्या पाण्याला तीर्थरूप प्राप्त होते आणि हे अन्न ज्या भगवंताच्या कृपेमुळे मिळाले त्याच्या स्मरणाने यज्ञाची सांगता होते. यासाठी शास्त्र जाणून घेऊन मगच कृती करणे इष्ट ठरते, अन्यथा त्याचा उलट परिणामही आपल्याला भोगावा लागू शकतो.
जेवताना साधे सोपे नियम लक्षात ठेवावे. जेवणापूर्वी आणि जेवण झाल्यानंतर देवाचे आभार मानायला शिका. गरज असेल तेवढेच अन्न घ्या. ताटात अन्न वाया घालू नका. आपल्या ताटाबाहेर सांडलेले अन्न गोळा करून कचऱ्यात न टाकता चिमणा कावळ्यांना घाला. जेवताना आसन घेऊन बसा. जमिनीवर थेट बसू नका. शक्य असल्यास बसायला कापडी आसन आणि ताटाखाली पाट किंवा चौरंग घ्यावा. ताटाभोवती बारीक जीव जीवाणू असल्यास ते ताटात प्रवेश करणार नाही. जेवताना मांडी घालूनच बसा. पलंगावर बसून जेवू नका. वृद्धांनी टेबल खुर्ची तर तरुणांनी भारतीय बैठक घालून सहभोजन करा. जेवताना अन्न सांडणार नाही याची काळजी घ्या. आपले ओष्टे खरकटे अन्न दुसऱ्या कोणालाही उचलून न देता स्वतः उचलून टाका. चालत फिरत जेवू नका. एका जागी बसून शांतचित्तेने जेवा. जेवताना बोलू नका. अप्रिय विषय काढू नका. वाद घालू नका. रडू नका. आनंदाने जेवणाचा आस्वाद घ्या. प्रत्येक घास चावून चावून खा. सावकाश जेवा. चमच्याचा वापर करण्याऐवजी हाताने जेवा. त्यामुळे अन्न स्पर्श आणि अन्नरस याची समृद्धी होते. अन्न देणाऱ्या परमेश्वराचे, अन्न पिकवणाऱ्या बळीराजाचे आणि अन्न रांधून ठेवणाऱ्या अन्नपूर्णेचे आभार मानायला तुम्ही कधीही विसरू नका. तर तुम्हाला कळलंच असेल की जेवताना ताटात हात का धुवू नये. तर आजपासून तुम्ही ही सवय मोडा आणि जेवणाच्या ताटात कधीही जेवण म्हणजे हात धुवू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.